हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना गेले होते दवाखान्यात मी. लागलंच खाजवाय बघा, नुसतं खाजवतंय अंग खरा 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 खाजवू वाटतंय. काय झालंय ते देव जाण बाबा. काय आमच्या बहिणीने सांगितलं योगिता खोबरं तेल लावायचं, परत कस कसलं तेल होतं काय त्याचं नाव आठवणार बरं का मला, पण ते तेल काय नाही लावलं. आज दवाखान्यात गेले, सरकारी दवाखान्यात आव्या आव्याला घेऊन गेली होती. आव्या पण ते तुम्हाला सांगते लय अंगाला आणत होता आव्याला. आव्याला चांगलं दोन चार फटकं ओढलं आणि त्याला म्हणलं येतो बाबा म्हणलं. आला माझ्या बरं. त्यात काय झालं भाऊ बहिणी स्कूटी घेऊन नाही मग मी आली का आमच्याकडं, म्हणजे तुम्हाला सांगते राजू महाळाचं जेवण करायला आलेला होता काल, मग त्याच्याबरोबरच मी आली राजू बरं. कान पण खजावत होतं कान असं खरा खरा खज वाटतंय
अहो तुम्हाला तर ती खाजवतं पण मला नुसतं पटकन खाजवते, पटकन अहो पोळी सुद्धा नाही.
है ना, होय ना,
हा, हा, नुसतं खाजवताय
तसंच होतंय. काय झालं काय का
आणि हातापायावर नुसतं रक्त काढून तर खाजवते.
मी तर काढते रक्त काढस तोपर्यंत नाही रक्तच काढते मी तर खजून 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 काय सांगायचंय.
काढते व्यवहार लय राय पहिल्यासारखं नाहीच राहिलाय का.
हा तर ते कशाचं तरी इन्फेक्शन झालंय, कशाचं ते कळा नाही बरं का झालंय.
बरोबर आहे, रोग लागल्या माणसाला काय
मग तुम्हाला सांगते राजू काल माझ्या जेवण करा त्या बरं चालेल. मग त्यामुळे काय झालं मी स्कूटी आणली नाही माझी. मग स्कूटी नाही आणल्यामुळे मग दवाखान्यात मी जाऊ शकत नव्हते ना. आता स्कूटी येते मला चालवायला, हे काय असलं दोन चाक तीन चाक चार चाक येत नाही चालवायला, त्यामुळे आपलं दोन चाक येत आहे पण तीन चाक हा हे आपलं टू व्हीलर व. काय भाऊ बहीण म्हणतात ती खरं आहे बरं का, ही पोरगी शाळेत जात नाही. ही पोरीला तुम्हाला सांगते मस्तीची आई बाबा ही हाणून मारून लावायचा प्रयत्न करतात, पण पोरगी काय शाळेत जात नाही. तर ही आता लाड दिसतोय बरं का काय जणांना, तर कशाचा लाड आणि कशाचं काय ह्या पोरीला शाळेत लावायचा प्रयत्न करतात, ही पोरगी जात नाही. पोरा इकडे आहे का तू जरा दोन शब्द इकडे सांग मामाना मावशी इकडे मायरो चल मायरो
काय करायला लागली सर सातशे तिथनं इकडं इकडं काम वाढवून ठेवू नको मला, ठोकर टाकेल.
मायरो इकडे मायरो चल लवकर इकडं इकडे येतो इकडे ये दोन मिनिटं दोन मिनिटं इकडे इकडे. मामा मा मामा आणि मावशी तुला म्हणतात की मायरू शाळेत जात नाही, तर ह्याच्यावर काय तुझं म्हणणं आहे? तू शाळेत जाणार आहे का नाही? नीट सांग नीट,
जाणार आहे.
कधी जाणार आहे?
तू जाते मी घरी.
हा
जाते.
मग आता मला मी तर घरी जाणारच की, मी थोडी तर राहणार आहे, मी थोडी तर राहणार आहे, मी तर घरी जाणारच ना.
हा?
थोडीच राहते.
मी थोडी नाही, आम्ही थोडी आता मी राहिली दोन दिवस, आता मी घरी जाणार आहे का नाही? तर आता आलाय सण, आली दिवाळी,
मी पण येणार.
आलाय घटाचा राडा. तर मला घटाचा राडा आता काढायचा, परत तुला सांगते कामाला जायचं. तर आता इकडं शहाण्या पोरासारखं इकडं सांग, मामांना मावशांना सांग, मी काय म्हणते ते सांग. म्हणा मामांनो मावशांनो
मामांना मावशांना
मी उद्या शाळेत जाणार,
मी उद्या शाळेत जाणार.
आकू तिच्या घरी जायची
ते आ- आज तिच्या घरी जायची.
आणि मी आकूकडं
मी आकूकडं मी जाणार.
हा आकूच्या आकूच्या गावच्या जत्राला मी जाणार आहे म्हणा. आकूच्या गावाच्या जत्रेला मी जाणार आहे,
आकूच्या गावाच्या घराला मी जाणार.
त्यामुळं तुम्हाला मी रोज शाळेत गेलेले दिसत.
त्यामुळं मी तुम्हाला मी रोज शाळेला दिसेल.
पण तू शाळेत जा बरं का रोज, नाहीतर मामा मावशी तुला मग ही करते ना, रागावते तुझ्यावर. उद्या जाणार ना शाळेत तू? हा लय बुडगल आहे आमची मायरू. तर उद्या हो का मायरूचं दप्तर आहे, सगळं आहे. उद्या पिंके तिला तयार करायची, तसं नको करू थांब. आणि किती वाजता शाळेत जाते मायरू तू?
साडे दहा.
साडेतीन वाजता म्हणते, पण ती साडे दहाला शाळेत जाते आणि येते किती वाजता? एक वाजता. तर उद्या मायरू शाळेत जाणार आहे ना. आणि उद्या मायरू शाळेत गेल्यावर तुम्हाला सांगते माझ्या इकडं मायरू जत्रेला येणार. मग मायरूला जत्रेतनं काय काय घ्यायचं?
मायरू काय एकटी द्यायची काय?
जम्पिंगच्या बनात बसलो.
जम्पिंग जपानात बसवायचंय मायरूला. तर मायरू एकटी नाही म्हणजे मायरू काय एकटी येणार आहे का म्हणा, तिचे आई बाप्पा हे येणारच
मायरू एकटी नाही, मायरू सगळं तीन मेंबर येणार आहेत.
तीन मेंबर. तर मग हे हा मायरूला काय काय घ्यायचं, फक्त मायरूला हट्ट करायचं, पण मायरू शाळा पण शिकायची बाळाचं. कारण की आप तुला आहे का नाही आपली मामा मावशी बघतात का नाही तुला? बघतात का नाही? मामा मावशी बघतात, काका मामा बघतात, सगळे बघतात का नाही? मग तुला नावं ठेवते का नाही? मग नावं ठेवून नाही घ्यायचं, असं म्हणलं पाहिजे की खरंच बाबा चांगली मुलगी आहे. हा असं नावं ठेवून घ्यायची नाही, ती आपण चांगलं आहे असं दाखवून द्यायचं. रोज शाळेत जायचं बाळा. आता उद्या मी जाणार का नाही माझ्या घरी? आता उद्या कुठं शाळेत जाणार का नाही? आणि मग तू कधी येणार माझ्याकडं जत्राला जम्पिंग जपांगमध्ये बसायला? कोण कोण येणार? मम्मी पप्पा आणि अजून कोण? मी. हा मायरून अजून, हा अजून अजून दुसरं.
मी आई बाय.
तर मायरू कुठं गेलंय आता? मायरू एवढी बोलली, पण आता मायरू रडणार नाही काय नाही, रडा बिडायचं नाही काय नाही. एकदम मस्त उद्या शाळेत जायचं तयार होऊन हसत हसत.
हसत हसत
मला उद्या एक अशी मुका द्यायचा आणि म्हणायचं आको तू चालली, आको तू जा, आको कोण दहा रुपये घ्यायचं शाळेत जायला, आको दहा रुपये देणार. आणि मग मायरू शाळेत जाणार आणि मायरू माझ्याकडं कधी येणार?
जत्रेला.
हा कशाला येणार?
म्हण मामांना मावशांनो मी आता एवढं बोलली ही मी उद्या जाणार म्हणावं शाळेत. तर मला मी म्हणायचं गुड गर्ल आहे, मी बॅड गर्ल नाही म्हणते. तर झालं मायरूचं बोलणं. तर बोलली बाया भाऊ बहिणीनं तिचं काय म्हणणं आहे, तू जाते मग तुझ्या घरी, मग मी कशी काय शाळेत जाऊ. पण असं नाही, कसं आहे माहिती आहे, गोड बोलूनच सगळ्या गोष्टी म्हणजे लेकरू आहे शेवटी. आणि तिचं काय माझं
आई होता येत म्हणून त्याला मी मारवा.
आहे आता जरा कसं आहे बिडी माया असती आणि लावले ते आपली माया. जसं मी तुम्हाला सांगते मला लेकरांवरती बोलतात तर कसं आहे माहिती आहे का, मी त्याचं मनाला लावून घेत नाही. कारण की मी ह्याच्यातच मी माझं एवढं नशीब म्हणते की कसं आहे माहिती आहे का, मला जरी लेकरू बाळ नसला तर माझं आईचं प्रेम आहे ना, आईचं प्रेम हे मी लावत असते ना, आईचं प्रेम माझ्यात आहे, ही माझी मला विश्वास आहे, माझे मला तुम्हाला सांगते माहिती आहे. कारण की आपल्या आपल्या विश्वास असणं ही लय महत्त्वाचं असतं. तर ती मला माहिती आहे. मी तुम्हाला सांगते आईच्यावर माया देऊ शकते. आणि विषय ह्यांचाच नाही हो, मी तुम्हाला सांगते मी पुण्याला पाच सहा वर्ष काम केलंय. सहा महिन्याचं बाळ होतं, सहा महिन्याच्या बाळा बाळाला मी सांभाळलेलं आहे दोन वर्षाचं होतोपर्यंत. मग ते सहा महिन्याचं बाळ केवढंच असतं त्यावेळेस तर मला एवढा अनुभव पण नव्हता, मी लहान होती, मीच असताना लहान होती. सात सातवीचं शिक्षण सोडून मी पुण्याला गेले होते कामासाठी. परत तुम्हाला सांगते परत माघारी आले नाही. साधारणपणे आठवी नववीचं माझं वय होतं. आठवी नववीच्या वयात मी लहान बाळाला सांभाळलेलं आहे. सहा महिन्याच्या बाळाला मी सांभाळलेलं होतं ते दोन वर्षाचं होतोपर्यंत. तर असं असं असंच असतं की आई व्हायला नंतर नसते आता आपल्यात माया असते असं काही नसतं. माया लावले तर त्याच्यात सुद्धा काही पण नाही. तेच तर त्याला बोलणारे असू द्या, मी बोलणार तर नाही एवढं लक्ष देत. तर तुम्हाला सांगते गेलती दवाखान्यात खात होते तर हातपाय खरा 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 खरा. तर ही कुठली गोळी आहे का माहिती दाखव मामांना मावशांना. कॅप्सूल गोळी आहे सांग.
ॲपल गोळी.
हा तर हे खाय हे खायला सांगितलेलं आहे मला जेवणाच्या अगोदर, आणि ही गोळ्या खायला सांगितल्या मला जेवणा नंतर. कुठल्या?
आणि लाल गोळी
हा लाल गोळ्या आहे.
जेवताना ही
हा जेवता जेवताना ही पण खायची, म्हणजे जेवणानंतर खायची. हा हा
तूप पीप नाही दिली काय? तूप पीप नाही दिली.
आणि ही ना ना आजार पडल्यानंतर खायची आणि ही ना जेवणानंतर खायची.
तूप हे नाही दिले. हा
ते आजारी पडल्यावर
आणि
ना पाणी प्यायल्यानंतर
ही ना कुठली ग?
पाणी प्यायल्यानंतर
ही ना कुठली?
नाही, आम आमटी प्यायल्यावर खायची.
हा?
आमटी पेल्या खायची. तर चला भाऊ बहिणीनं असू द्या.
आमटी आमटी पेल्यावर तुला
मायरोचं चाललंय काय चाललंय पिंकीचं काय टाकलंय तिनं भाजी, मेथीची भाजी,
भाजी एक नंबर आपली तुम्हाला सांगते तर टाकली. एवढाच घास घास त्याला किती बटाट्याचं घालवण.
बटाट्याचं कालवण मेथीची भाजी करते बघा पिंकी.
कितीला पेंडी आणली होती पिंकी?
वीस रुपयाला.
हा वीस रुपयाला. अगं मला खायची ती साठ रुपयाला पेंडी होती म्हणून मी आणले नाही.
हा, एवढ्या मी तर आमच्या गावात वीस रुपयाला मिळाले, मग मी तुम्हाला सांगते वीस रुपयाची एकच घेतली.
साठ. मग स्वस्त झाले असेल. आणि कांदा साठ रुपयाला होता, कोथिंबीरची पेंडी वीस रुपयाला होती, आमच्या इथे साठ रुपयाला.
हा, आमच्या इथं पन्नासनी मिळतात कांदे आणि लसूण आहे ते ऐंशी रुपयाला
ती शंभर रुपये आहे आमच्याकडे लसूण.
झाला होता इथं शंभर रुपये एका आठवड्यात, पण दोन आठवडं गेल्यावर म्हणजे दोन आठवडं झालं, दोन वीस रुपयाला कमी झाला आमचे.
हा तर एवढं तुम्हाला सांगते. पण असं त्याला पिंकी पिंकी चाललाय स्वयंपाक. पिंकीने केली मेथीची भाजी आणि
बटाट्याचं घालून.
बटाट्याचं कालवण करायची. ते राजू आताच कामावरून आलाय, गेलाय कुठं बाहेर. तर असं भाऊ बहिणी नका, जे चांगल्या करते त्यांना, जी चांगल्या कमेंट करते त्यांना बी धन्यवाद, जी वाईट कमेंट करते त्यांना बी धन्यवाद. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
हा.
Bye bye.